मंडळी, हिवाळा आहे तर मस्तपैकी गरम गरम असं प्यायलासुद्धा आणि खायलासुद्धा होईल अशा प्रकारे आपण इथे कुळथाचे शेंगोळे करणार आहोत. त्याच्यासाठी कुळथाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, लसूण भरपूर कुटून घातला, कोथिंबीर घातली आणि हळद आणि हिंग घातलं थोडंसं आणि त्याचं पीठ मळून घेतलं. आता ह्या पिठाचे हाताने आपण असे शेंगोळे करून घेणार आहोत. असे शेंगोळे करून घेतले आणि एकीकडे आपण पाण्याला फोडणी देणार आहोत. इथे कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, त्याच्यातसुद्धा लसूण घालायचा, थोडंसं तिखट आणि हिरवी मिरची घालायची आणि पाण्याला फोडणी द्यायची. पाणी उकळायला लागलं की त्याच्यामध्ये हे शेंगोळे घालायचे. आपल्याला शेंगोळे शिजायला पाणी जास्त लागतं म्हणून इथे मी पाणी जास्त घेतलेलं आहे. जवळजवळ तीन पेले असं पाणी घेतलेलं आहे मी इकडे आणि त्याच्यामध्ये आपण हे शेंगोळे घालू. आता हे शेंगोळे जे आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. शेंगोळे शिजायला थोडासा वेळ लागतो, एक साधारण दहा ते बारा मिनिटात हे शेंगोळे शिजतात. छानपैकी उकळ आलेला आहे आणि शेंगोळे शिजतातही आहेत. आपण ते चेक करू शिजले आहेत का. साधारण दहा मिनटं झालेली आहेत मला. हे बघा, शेंगोळे शिजलेले आहेत. तेव्हा आपण गॅस बंद करूया आणि गरम गरम आपण हे शेंगोळ्याचं soup म्हणा किंवा शेंगोळेच म्हणूया आपण त्याला, हे आपण सर्व करूया. एक बाऊल खाल्लं की पोट भरपूर भरतं, त्याच्यामुळे आपल्याला हे ब्रेकफास्टमध्ये किंवा रात्रीच्या डिनरसाठी परफेक्ट आहे.